दोन विषय, एक मास्टर प्लॅनचा आणि आरोग्याचा.
हो शिंदे सरकार, हे खाजगी जे दवाखाने आहे ना, रातचे डॉक्टर लोक उठत नाही, हे बी विषय लिहा.
हो हो, माझा ठरावाचं सांगा एकदा.
तुम्ही म्हणजे रातचे डॉक्टर लोक उठत नाही.
संजीव भार्गवनं तीन ठराव मांडले. एक ग्रामपंचायतचा संचालक मंडळाचा अभिनंदनाचा मांडला, त्यालाच पुष्टी जोडून एक आरोग्याचा मांडला. म्हणजे त्यांनी संजीवना दोन्ही साध्य केले. तर मी तो ठराव मांडला, तो ठराव तर साहेब मोडणारच आहे. आणि आरोग्याचा विषय आपण रुग्ण कल्याण समितीचे तिथं बळी नाही आणि तरी आपले गावातले दोन चार लोक त्यांनी आपल्या ग्रामपंचायत
थोडं शांत राहा पाठीमागं प्लीज.
घेतलेले. तर आपण सन्मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे संपर्क करून आणि या गावातल्या स्थानिक कर्मचाऱ्यांना त्यांना जाऊन सगळे आपण ग्रामपंचायतच्या वतीनं 100% समज देऊ आणि याच्यानंतर आरोग्याविषयी दुर्लक्ष होणार नाही. आणि आता त्याला.